विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, Ignite Academy त पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आदिवासी विकास विभागाची परीक्षा सुरू आहे. Senior Clerk आणि स्टॅटिस्टिकल असिस्टंटची पेपर दुसऱ्या शिफ्टचा आज बावीस एप्रिलला संपलेला आहे. पेपर पेपर संपल्यानंतर काही प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. जसं मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो, पेपर संपल्यानंतर जे मुलं बाहेर येतात पेपर देऊन त्यांना सगळ्याच प्रश्न काय काय नेमके प्रश्न आले होते ते आठवत नाहीत, कारण परीक्षेच्या वातावरणातनं बाहेर आल्यानंतर एक गोंधळलेली मनस्थिती असते आणि त्याच्यामध्ये पुन्हा प्रश्न आठवणं थोडंसं किचकट होतं. पण जेवढे काही प्रश्न विद्यार्थ्यांना आठवतात ते आपल्याला सांगत असतात, त्याप्रमाणे आपण ते प्रश्न घेत असतो. चला तर मग आजच्या या पेपर संपल्यानंतर कोणते कोणते प्रश्न आले होते याचा एक आढावा आपण घेऊया. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढे होणाऱ्या सर्व सरळ सेवांसाठी Ignite Academy च्या माध्यमातून ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला लेक्चर पुन्हा पुन्हा पाहता येतील. Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी ही बॅच तुम्हाला उपयुक्त ठरेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणते प्रश्न विचारले होते. आता सगळ्यात आधी बघा मराठीमध्ये काय विचारलं होतं, तर मराठीमध्ये उतार्यावरील प्रश्न आहेत, एक वचन अनेक वचन आहे, वाक्य प्रकार आहे, वाक्य रचना आहे, शब्दांचा योग्य क्रम लावायचा आहे आणि योग्य शब्द निवडायचे आहे. जवळजवळ सगळ्याच शिफ्टला हाच पॅटर्न आपल्याला बघायला मिळतोय. इंग्लिशमध्ये सेंटेन्स रिअरेंजमेंटवरती खूप जास्त प्रश्न विचारले जात आहेत. फाइंड the correct सेंटेन्सवरती पण खूप सारे प्रश्न आहेत. पॉझिटिव्ह निगेटिव्ह सेंटेन्स विचारलेला आहे, वर्ड स्वॅपिंग सुद्धा विचारलेला आहे. अर्थात शब्दांचा योग्य क्रम यामध्ये लावायचा असतो आपल्याला. तर अशा पद्धतीनं मराठी इंग्लिशमधले हे प्रश्न आपल्याला दिसत आहेत. याच्या व्यतिरिक्तही प्रश्न आलेले आहेत, लक्षात घ्या, पण विद्यार्थ्यांना जेवढं आठवतं तेवढं आपण इथे घेतोय. पुढे बघा, गणित आणि बुद्धिमापन चाचणीमध्ये प्रामुख्यानं कोणत्या टॉपिकवरती प्रश्न होते, तर सिम्प्लिफिकेशन, अर्थात ज्याला आपण सरळीकरण म्हणतो, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, बे, बेरीज वगैरे हे सगळे प्रश्न यामध्ये आहेत. नंतर सिलॉग आहे, त्यानंतर एक चल समीकरणे आहे, त्यानंतर पझल आहे, अंकमालिका आहे, अक्षरमालिका आहे. या टॉपिकवरती प्रामुख्याने प्रश्न आहेत गणित आणि बुद्धिमापन चाचणीमध्ये. आता जी के जी एस मध्ये काय विचारलेलं आहे, तर बघा चालू घडामोडी ज्या आहेत, चालू घडामोडी ह्या मागील सहा ते आठ महिने, हे लक्षात घ्या, याच्यावरती चालू घडामोडीचा भर आहे आणि प्रत्येक शिफ्टमध्ये आपल्याला हे बघायला मिळतंय.
चला पुढे बघूया आपण पुढचा प्रश्न. त्यांनी आता विचारलेला आहे ई एम आय म्हणजे काय. आता ई एम आय म्हणजे काय, तर आपण कर्जाची परतफेड करण्यासाठी जी एक अमाऊंट महिन्याला देण्याचं कबूल करतो त्याला आपण ई एम आय असं म्हणतो. तर त्यांनी कदाचित ई एम आयचा जो आहे तो लॉंग फॉर्म विचारलेला असावा, तर तो आहे इक्विटेड इक्विटेड मंथली इन्स्टॉलमेंट. पुढचा प्रश्न बघूया आपण. सारिका व्याघ्र प्रकल्प कुठे आहे असा प्रश्न आहे. सारिका व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे असा आहे तो प्रश्न. तर याचे योग्य उत्तर आहे राजस्थान. पुढे काय प्रश्न विचारला आपण बघूया. संतूर वादनावरती प्रश्न आहे. काही व्यक्तींची नावं दिलेली असतील आणि यापैकी संतूर वादक कलाकार कोण असा प्रश्न आहे. आता ऑप्शन आपल्याला काय दिले होते माहित नाही, त्यामुळे आपण ऑप्शन घेतलेले नाही. पुढचा प्रश्न आहे, What is the rank of India in World Investment Report two thousand twenty five? जागतिक गुंतवणुकीमध्ये भारताचा नंबर विचारलेला आहे दोन हजार पंचवीस नुसार. आता ते चोवीस होतं की पंचवीस हे बघावं लागेल ना, लक्षात घ्या. कदाचित चोवीसच असावं, पण आता तो चोवीस की पंचवीस हे हे एक्झॅक्ट माहीत नाही. मी पंचवीस लिहिलेलं आहे, तुम्ही ते चेक करून घ्या, चोवीसचं पण पंचवीसचं पण. पंचवीसचं पाहिलं तर पंधरावा नंबर आहे, लक्षात घ्या भारताचा. पुढचा प्रश्न आहे, भूकंपाची नोंद घेण्यासाठी यंत्र, भूकंपाची नोंद घेण्यासाठी कोणतं यंत्र वापरतात? याचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे. काय आहे उत्तर? सिस्मोग्राफ.
सिस्मोग्राफ किंवा सिस्मोमीटर असे आपण म्हणतो. ठीक आहे. आता भूक ही झाली भूकंपाची नोंद. भूकंपाची तीव्रता यासाठी एक वेगळा उपक्रम आहे. भूकंपाची तीव्रता ती मोजतात रिश्टर स्केलमध्ये. ठीक आहे. पुढे अठराशे सत्तावन्नचा उठाव यावरती प्रश्न होता. नेमका प्रश्न काय होता हे समजू शकलेलं नाही, पण अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती प्रश्न होता. पुढचा प्रश्न आहे संतोष ट्रॉफी. ही संतोष ट्रॉफी जी आहे ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आता याचं उत्तर आहे फुटबॉल. पुढचा प्रश्न आहे बुलंद दरवाजा कोणी बांधला असा प्रश्न आहे. बुलंद दरवाजा कोणी बांधला? तर तो आहे मुघल सम्राट अकबर, साधारणतः पंधराशे त्र्याहत्तर मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते आपल्यापर्यंत आजच्या शिफ्टचे जे आहेत ते आलेले होते. अशा प्रकारे आपण मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमापन चाचणी आणि जी के जी एस मध्ये कुठले कुठले प्रश्न आले होते याची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. मी जसं तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, Ignite Academy ची आपली ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे. या बॅचचा इथून पुढे येणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षांना खूप चांगला उपयोग, फायदा तुम्हाला होईल. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना या बॅचचा फायदा झाला, तुम्हालाही होईल. टेस्ट सिरीज आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, एक वर्षापर्यंत किती वेळा लेक्चर पाहण्याची सुविधा आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. तेव्हा Ignite Academy चं ॲप डाउनलोड करा आणि बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.